राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज दिनांक 8 एप्रिल रोजी पार पडली. या बैठकीला उपमुख्यमंत्री ajit pawar, उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यासह अन्य विभागाचे मंत्री तथा सदस्य उपस्थित होते. मंत्रिमंडळ बैठकीत अनेक विकास कामांचा आढावा देखील घेण्यात आला आणि चर्चा देखील करण्यात आली. तसंच अनेक महत्त्वाचे निर्णय देखील या बैठकीमध्ये घेण्यात आले आहेत. या बैठकीमध्ये राज्यातील घरकुलांसाठी 5 ब्रास वाळू मोफत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसंच झोपडपट्टी क्षेत्र अधिनियम 1971 मध्ये सुधारणा करण्याचा देखील निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे झोपडपट्टी सुधारण्यास मदत होणार आहे. तसंच राज्यातील शासकीय आयुर्वेद, होमिओपॅथी, युनानी, योग व निसर्गोपचार महाविद्यालयांमधील कंत्राटी पद्धतीने मानधन तत्वावर भरावयाच्या अध्यापकांचे दरमहा एकत्रित ठोक मानधन निश्चित करण्याचा देखील महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आला आहे. तसंच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंत्रिमंडळातील काही निर्णयांबाबत माहिती देताना म्हटलं आहे की आता राज्यातील घरकुलांसाठी 5 ब्रासपर्यंत मोफत वाळू मिळणार आहे. तसेच सिंधी समाजाला त्यांची घरे आणि व्यावसायिक प्रतिष्ठाने कायदेशीर करून देखील देण्यात येणार आहेत. प्रत्येक वाळू घाटात 10% आरक्षण हे घरकुलांसाठी असेल. ज्या ठिकाणी पर्यावरण मंजुरी नाही त्या ठिकाणी स्थानिक ग्रामपंचायती यांनी देखील पुढील कारवाई करावी. तसंच नैसर्गिक वाळू देण्याचं धोरण पुढच्या कॅबिनेटमध्ये आणणार आहोत. एम सँड म्हणजेच कृत्रिम वाळू तयार करण्यात येईल. सरकारी बांधकामात एम सँड वाळूच वापरली जाणार आहे. नदीच्या वाळूची गरज पडणार नाही. एम सँड धोरण पुढच्या कॅबिनेटमध्ये आणले जाणार आहे. दगड आणि गिट्टीपासून ही वाळू तयार केली जाणार आहे. दरम्यान 1947 साली फाळणीत जे विस्थापित झाले अशा सिंधी समाजाच्या राज्यात 30 वसाहती आहेत. नागपूर, जळगाव, मुंबई इथे या वसाहती आहेत, त्या कायदेशीर नाहीत. या सिंधी विस्थापितांसाठी विशेष धोरण आणले जाणार आहे. ज्यावेळी जमीन घेतली त्यावेळचे रेडी रेकनर दर व 10% इतर कर लावले जातील. या सर्व वसाहती क्लास 1 मध्ये बदलण्यात येणार आहेत. आम्ही निवडणूक संकल्पनाम्यामध्ये हे वचन दिले होते, ते आज पाळले आहे. आजपासून सिंधी समाजाला ही घरे व आस्थापना अधिकृत करता येतील. त्यासाठी sindhi samaj ज्या दिवशी विस्थापित झाला त्यावेळेचा रेडी रेकनर दर 2.5% कर लावला जाईल, असं देखील मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. मंत्रिमंडळातील या महत्त्वाच्या निर्णयामुळे राज्यातील नागरिकांसह अनेकांना त्याचा फायदाच होणार आहे. तसंच आजच्या या मंत्रिमंडळात जे 9 निर्णय घेण्यात आले आहेत त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. निर्णय क्रमांक 1, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर व पुणे या महानगर प्रदेश विकास प्राधिकरणांच्या हद्दीतील शासकीय जमिनी संबंधित प्राधिकरणांकडे हस्तांतरित करणार. यातून विकास कामांना वेग येणार आहे.
हा निर्णय नगरविकास मंत्रालयाच्या विभागातून घेण्यात आला आहे. निर्णय क्रमांक 2, राज्याचे वाळू रेती निर्गमित धोरण 2025 देखील जाहीर करण्यात आले असून हा निर्णय महसूल विभागांतर्गत घेण्यात आलेला आहे. निर्णय क्रमांक 3, महाराष्ट्र झोपडपट्टी क्षेत्र सुधारणा निर्मूलन व पुनर्वसन अधिनियम 1971 मध्ये सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आला. झोपडपट्टी पुनर्वसनाला यामुळे गती मिळणार आहे. हा निर्णय गृहनिर्माण विभागाने घेतला आहे. निर्णय क्रमांक 5, शिंदे विस्थापितांचे पट्टे नियमित करण्यासाठी धोरण विशेष अभियोजना 2025. निर्णय क्रमांक 6, नागपूर येथे राज्य आपत्ती व्यवस्थापन संस्थेची स्थापना करण्यात येणार आहे. या माध्यमातून तेथील आपत्ती व्यवस्थापन व मदत आणि पुनर्वसन देखील होणार आहे. निर्णय क्रमांक 7, खाजगी अनुदानित आयुर्वेद व खाजगी अनुदानित युनानी संस्थांमधील गट ब, क व ड संवर्गातील शासन मंजूर पदावरील शिक्षकेतर अधिकारी व कर्मचारी यांना पूर्वलक्षी प्रभावाने 1 व 2 लाभांशी सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचा निर्णय वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य मंत्रालयाने किंवा विभागाने घेतलेला आहे. निर्णय क्रमांक 8, शासकीय आयुर्वेद, होमिओपॅथी, युनानी, योग व निसर्गोपचार महाविद्यालयांमधील कंत्राटी पद्धतीने मानधन तत्वावर भरावयाच्या अध्यापकांचे दरमहा एकत्रित ठोक मानधन निश्चित करण्यात येणार आहे. हा निर्णय वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य या विभागामार्फत घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमात सुधारणा हा निर्णय ग्रामविकास विभागाकडून घेण्यात आला आहे. म्हणजेच या दोन कायद्यांमध्ये बदल किंवा सुधारणा करणे. हे कायदे महाराष्ट्रातील ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत समिती यांच्या कामकाजाला नियंत्रित करतात. सुधारणा म्हणजे या कायद्यांमधील काही कलमे, तरतुदी किंवा नियमांमध्ये नवीन परिस्थिती, गरजा किंवा धोरणांनुसार बदल घडवून आणणे असा होतो.